एका दुकानात एक चोर शंभर रुपयांची चोरी करतो.
हा. हा.
हा.
हा.
आणि संध्याकाळी त्याच दुकानात जातो आणि तिथनं ऐंशी रुपयाचं मटेरियल घेतो आणि तीच नोट दुकानदाराला देतो आणि दुकानदार त्याला वीस रुपये माघारी देतो.
हा. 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 हा.
तर त्या दुकानदाराचा किती रुपयांचा लॉस झाला?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
किती रुपयांचा?
दोनशेचा.
पहिले शंभर दोनशेचा.
पहिले चोरी गेली ना.
डुप्लिकेट नोट असल्यावर कसा लॉस होतो? नाही नाही, ओरिजिनलच नो नोट असते.
मग दोनशेचा.
किती रुपयाचा?
दोनशे रुपये.
आणि मालाचा नाही होय.
अरे शंभर ती आणि मटेरियल किती नेलत?
ऐंशी.
मटेरियल ऐंशी रुपयाचं आणि वीस रुपये माघारी पण दिले.
पण मटेरियलचे पैसे दिले की त्याने ऐंशी रुपये.
मग दोनशे रुपये.
वरनं दोनशे कसं? वरनं वीस रुपये उचलून पण दिले ना. त्यांच्या आधी चोरी केली आपण शंभर रुपयाची.
मग दोनशे दिले की माघारी शंभर.
शंभर पहिलं चोरी केलेलं.
हा.
परत ऐंशी रुपयाचा मटेरियल वीस रुपये त्यांनी दिलं म्हटलं दोनशे रुपये.
आणि वरनं वीस.
रमेशच्या वडिलांना सहा भाऊ.
हा.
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 रमेशच्या वडिलांना सहा भाऊ, त्यांच्या प्रत्येक भावांना सहा सहा भाऊ.
हम्म. हम्म.
हम्म?
हम्म.
तर एकूण भाऊ किती झाले?
रमेशच्या भावाला, रमेशला सहा भाव.
रमेशच्या वडिलांना सहा भाऊ.
हा, रमेशच्या वडिलांना सहा भाव.
त्या सहा भावांना प्रत्येकी सहा सहा भाऊ.
हा.
तर एकूण भाऊ किती झाले?
झाले तुला सांगतो बेचाळीस.